नमस्कार, मी Ranvir रघुनाथ Rathod, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तेरसे बांबर्डे गावडेवाडी, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग आपल्यासमोर सादर करीत आहे भागाकार. पाचशे बहात्तर भागिले पाच हा भागाकार कसा करणार?
पाचशे बहात्तर ही संख्या या ठिकाणी लिहिणार, तर पाच ही संख्या या ठिकाणी लिहिणार.
छान. पुढे
पाचने पाचला भागणार. पाच एके पाच.
छान. पुढे काय करणार?
वजाबाकीचं चिन्ह देणार आणि वजाबाकी करणार. पाच मधून पाच गेले, राहिले शून्य.
छान. पुढे काय करणार?
हा सात या ठिकाणी लिहिणार व पाचने भागणार. पाच एक पाच, पाच दोन दहा. दहा ही संख्या सात पेक्षा मोठी आहे म्हणून पाच ही संख्या घेतली.
छान. पुढे
पाच एके पाच.
छान. पुढे काय करणार?
वजाबाकीचं चिन्ह देणार आणि वजाबाकी करणार. सात मधून पाच गेले, राहिले दोन.
छान. पुढे काय करणार?
हा दोन या ठिकाणी लिहिणार.
छान. पुढे काय करणार?
सात मधून पाच वजा केल्यावर शिल्लक राहिलेले दोन व वरील दोन मिळून बावीस ही संख्या तयार झाली, म्हणून पाचने बावीसला भागणार.
छान. पुढे
पाच एके पाच, पाच दोने दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाचे पंचवीस. पंचवीस ही संख्या बावीस पेक्षा मोठी आहे म्हणून वीस ही संख्या घेतली.
वीस ही संख्या का घेतली?
कारण वीस ही संख्या बावीस पेक्षा लहान आहे व पाचच्या पाढ्यातील बावीस पेक्षा लहान असणाऱ्या संख्यांपैकी वीस ही सर्वात मोठी संख्या आहे, म्हणून वीस ही संख्या घेतली. म्हणून पाच चौक वीस.
छान. पुढे काय करणार?
वजाबाकीचं चिन्ह देणार आणि वजाबाकी करणार. दोन मधून शून्य गेले, राहिले दोन. दोन मधून दोन गेले, राहिले शून्य.
आत्ता सोडवलेल्या या उदाहरणातील भाज्य, बाकी, भाजक, भागाकार सांग.
पाचशे बहात्तर ही संख्या भाज्य आहे. दोन ही बाकी आहे. पाच हे भाजक आहे आणि एकशे चौदा हा भागाकार आहे.
हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.